नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय आळूवडी. तर छान अशी आपण कुरकुरीत आळूवडी बनवतोय आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे तर सर्वात आधी आपण आळूची वडी बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारं लसूण, तर सर्वात आधी आपण वाटण करून घेऊ. तर वाटणासाठी इथे लसूण घेतला आहे मी. त्यानंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तिखट तुम्ही खाता त्याप्रमाणे इथं हिरव्या मिरच्या घ्या. याच्यात जिरे जिरे ॲड करायचे, जिरे जास्तच घ्यायचे म्हणजे छान चव येते. त्यानंतर ओवा टाकायचा याच्यामध्ये, ओव्याने पण छान फ्लेवर येतो. आणि सर्वात शेवटी कोथिंबीर, कोथिंबीर पण जास्त घ्यायची म्हणजे छान चव येते आळूवडीला. आता याचं पाणी टाकून थोडंसं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडंसं पाणी टाकून वाटण करायचं आहे, जास्त नाही. त्याचं बारीक वाटून घ्यायचं. तर इथं ह्या पद्धतीने आपल्याला बारीक वाटून घ्यायचं एकदम. आता आपण पीठ कालवायला घेऊ. तर मी ते बेसन पीठ घेतले. तर बेसन पिठामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू. तर इथे मी दोन चम्मच तांदळाचं पीठ ॲड करते, म्हणजे वड्या छान अशा कुरकुरीत पण होतील आणि चवीला पण छान लागतील. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची याच्यामध्ये. आता जे वाटण केलं होतं आपण ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आधी पाणी नाही ॲड करायचं आपल्याला, जे वाटून घेतलं होतं ते आधी टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करू. ते इथे ह्या पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ह्या पद्धतीने पीठ बनवून घ्यायचं. आता हे आपण दहा मिनटं असंच ठेवू. त्यानंतर आपण आळू आळूवडी बनवायला घेऊ. त्यानंतर मी ते आळूचे पानं घेतले. तर आळूचे पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण वड्या बनवू. तर वड्या बनवण्यासाठी ना पाठीमागच्या याच्या पूर्ण शिरा अशा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर लाटण्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे वडी फुटणार नाही आणि ज्या शिरा वरती आहेत त्या छान अशा स्प्रेड होऊन जातील याच्यामध्ये. हे पहा, ह्या पद्धतीने ते पान आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर लाटण्याने पूर्ण शिरा अशा हे करून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण वडी बनवतो ना हे नाही होणार, फुटणार पण नाही आणि छान असा आकार येईल वडीला पण. आता जे बेसन पीठ आपण बनवलं होतं त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे लगेचच आपल्याला. हे पहा, एकसारखं असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे पूर्ण पानांना. ते एकसारखं लावायचं आहे म्हणजे आळूवडी पण छान होते.
ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे पानाला. याच्यावरतीच आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. तर सर्व पान मी आधीच लाटण्याने असे स्प्रेड करून घेतले. तर जेव्हा आपण आळूवडीला बनवतो त्यावेळेस सगळ्यात आधी खाली मोठं पान ठेवायचं, त्याच्यानंतर त्याच्यावरती छोटे छोटे पान असं ठेवत यायचं आणि प्रत्येक पानाला ह्या पद्धतीने असं बेसन पीठ लावून घ्यायचं, एकसारखं असं बेसन पीठ लावायचं. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे पानं ठेवून घेणार आहोत. याच्यापेक्षा आता छोटं पान याच्यावरती ठेवायचं. पूर्ण पानाला ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी पण चालेल. तर आता आपण ह्या पद्धतीने वडी बनवायची आहे. असं गोल शेपमध्ये अशी वडी बनवून घेते. एकदम हलक्या हाताने अशी करायची, जास्त स्प्रेड नाही करायची, एकदम अशी हलक्या हाताने बनवायची. हे पहा, म्हणजे आतून पण छान अशी खुसखुशीत होते. जास्त स्प्रेड न करता ह्याच पद्धतीने बनवायची. आणि वाफळण्यासाठी एका चाळणीत आपण ठेवून घेऊ आणि वाफळून घेऊ. त्याच पद्धतीने सर्व वड्या बनवायच्या आहे. तर खाली चाळणीला तेल लावून घ्यायचं, त्यानंतरच वडी ठेवायची, म्हणजे चिकटणार नाही. तर याच पद्धतीने बाकीच्या पण वड्या बनवायच्या आपल्याला. तर वडी वाफळण्यासाठी इथे मी पाणी ठेवले तापवायला. त्या एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं तापवायला. त्याच्यानंतर ज्या वड्या आपण बनवून ठेवल्या त्या चाळणीमध्ये तर त्याच्यावरती ठेवायच्या आहे. आणि आपल्याला एक पंधरा मिनटं छान अशा वड्या वाफळून घ्यायच्या आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मग वाफळून घ्यायचं आहे. आणि वड्या छान अशी वाफळली पाहिजे, नाही तर मग घशात तडतड करतात. आपण आता हे वाफळून घेऊ. तर इथे आपले पंधरा मिनटं झाले, तर छान असे आपले इथे वड्या छान वाफळून झाले, पाहू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं आपण चाकू टाकून पाहू शकतो. इथे आपल्या वड्या तयार झाल्या, चिकटला नाही म्हणजे. आता ह्या थंड झाल्याच्या नंतर आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. तर वड्या थंड झाल्याच्या नंतरच कट करून घ्यायच्या आहे, म्हणजे एकसारख्या कट होतात. आता आपण हे थंड होऊन देऊ. इथे आळूवडी आपली थंड झाली, आता आपण कट करून घेऊ. तर आपण एकदम असे पातळ पातळ आपल्याला छान अशी कट करायची. हे पहा, एकसारखी हलक्या हाताने कट करायची या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने आपण कट करून घेऊ. एकदम छान अशी आळूवडी तयार होते. सर्व आळूवड्या या पद्धतीने मी कट करून घेतल्या. आता आपण ह्या फ्राय करून घेऊ किंवा तुम्ही तळून घेतलं तरी चालतील. तेथे मी फ्राय करून घेते. एकदम छान अशी आळूवडी झाली पण तर आपण ही फ्राय करून घेऊयात. हे फ्राय करण्यासाठी मी इथे पॅन ठेवलं. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं इथे. तुम्हाला जर तळून घ्यायचे असतील तर तुम्ही जास्त तेल ॲड करा. मी फक्त इथे वडी फ्राय करून घेते, म्हणजे थोडीशी अशी शालू फ्राय करायची आपल्याला. तेल छान तापून द्यायचं, त्यानंतर याच्यामध्ये वडी ॲड करायची. तर दोन्ही साईडने छान अशा हे करून घ्यायच्या, अजिबात जास्त तेलकट होणार नाही. तर या पद्धतीने आपण छान अशा फ्राय करून घेऊ. तर दोन्ही साईड छान अशी फ्राय करून घ्यायची वड्यांची. तर कमी गॅसवरती आपल्याला फ्राय करायचं, म्हणजे छान फ्राय जात होतात, कच्ची राहणार नाही. वड्या इथे छान अशा फ्राय झाल्यात. याच पद्धतीने आपण सगळ्या वड्या फ्राय करून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. हे पहा, छान अशा कुरकुरीत आपल्या आळूवड्या झाल्या. त्याच पद्धतीने बाकीच्या पण वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. तिथे आपली छान अशी आळूवडी बनवून तयार झाली. पाहू शकता एकदम कुरकुरीत अशी आळूवडी झाली. तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, एकदम सोप्या पद्धतीने एकदम झटपट तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.